जय शिवराय मित्रांनो, सध्या आपण राजकारण बघतच आहात, कसं कपट कारस्थान होत आहे. अगदी तसंच हल्ली आपल्या आजूबाजूला काही लोक असतात, ते खूप कपटी असतात, कारस्थानी असतात आणि त्यांच्या कारस्थानामुळे आहे ना एखाद्याचा जीव पण जातो. एखाद्याचा म्हणजे त्यांच्या जवळ असलेल्या माणसांचा पण जीव जातो आणि त्यांचा जीव गेल्यानंतर पण ते कपटी कारस्थानी आहे ना थांबत नसतात. ते लोक काय करतात, आपलं जे झालेलं कपट कारस्थान आहे ते दुसऱ्यांच्या माती कसं मारायचं यासाठी परत एक कपट आणि कारस्थान करतात. याच हसू येतं मला, पण असं हे कपटी कारस्थानी असेच असतात. तर आपल्या आजूबाजूला जर कोणी असे कपटी कारस्थानी असेल तर नक्की यांच्यापासून सावध राहा, कारण की हे कपटी कारस्थानी आपल्या जवळच्या व्यक्तीचा जीव घेऊ शकतात, तर आपण तर लांबचे आहोत. तर नक्की अशा कपटी कारस्थानांपासून सावध राहा. जी मराठीवर एक सिरियल यायची देव माणूस, आणि तो देव माणूस काय करायचा आपल्याला माहिती आहे. तो अगदी देव माणसासारखा असायचा, पण तो एक एक करून एका एका माणसाचा जीव घ्यायचा. तर आपल्याला विनंती आहे, अशा कपटी कारस्थानी जर आपल्या आजूबाजूला असेल तर यांना वेळेच आपल्यापासून दूर करा. बस एवढंच सांगायचं होतं आपल्याला. जय शिवराय.